तूळ राशी, तुम्हाला नेहमी वाटतं की तुम्ही सगळ्यांसाठी न्याय ठेवता, संतुलन राखता, कुणाचं वाईट करत नाही. पण आता विश्व तुमच्यासाठी न्याय देणार आहे. होय, पुढचे काही दिवस तुमच्यासाठी साधे नसणार आहेत. ज्या गोष्टी तुम्ही मनात दाबून ठेवल्या, ज्या भावना व्यक्त केल्या नाहीत, ज्या संधी तुमच्या हातातून निसटल्या, त्या सगळ्यांचा हिशोब आता सुरू होणार आहे. एखादी अनपेक्षित बातमी, एखादं गुपित उघड होणं किंवा अचानक मिळालेली संधी तुमच्या आयुष्याचा तोल पूर्ण बदलू शकते. तुम्हाला वाटेल की परिस्थिती तुमची परीक्षा घेत आहे, पण खरं म्हणजे नियती तुमची पातळी उंचावत आहे. जर तुमची रास तूळ असेल तर पुढचं जे ऐकणार आहात ते हलक्यात घेऊ नका, कारण हा काळ तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरू शकतो. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. पहिली घटना, आयुष्याचा तोल बदलणारा निर्णायक क्षण. तूळ राशी, तुमच्या आयुष्यात आता असा टप्पा येणार आहे जिथे खूप दिवसांपासून प्रलंबित असलेला एक महत्त्वाचा निर्णय तुमच्यासमोर उभा राहील आणि यावेळी तो टाळता येणार नाही. तुम्ही स्वभावाने शांत, संतुलित आणि सर्वांची बाजू समजून घेणारे आहात. म्हणूनच अनेक वेळा तुम्ही स्वतःच्या भावना बाजूला ठेवून इतरांना प्राधान्य दिलं. पण यावेळेस परिस्थिती अशी बनेल की तुम्हाला स्वतःसाठी उभं राहावंच लागेल. हा निर्णय नातेसंबंधांशी संबंधित असू शकतो, एखाद्या व्यक्तीला कायमचं दूर करण्याचा किंवा पुन्हा एक संधी देण्याचा. तो करिअरशी संबंधित असू शकतो, सध्याच्या सुरक्षित मार्गावर राहायचं की नवीन धाडसी पाऊल उचलायचं, किंवा आर्थिक बाबतीत मोठी गुंतवणूक, भागीदारी किंवा बदल स्वीकारायचा की नाही. सुरुवातीला मनात प्रचंड गोंधळ निर्माण होईल. जर चुकीचा निर्णय घेतला तर लोक काय म्हणतील, मी सगळ्यांना नाराज तर करणार नाही ना, असे प्रश्न सतावत राहतील. पण लक्षात ठेवा, तुमच्या राशीचं चिन्हच तराजू आहे आणि हा तराजू आता तुमच्या बाजूने झुकण्याची वेळ आली आहे. तुम्ही इतके दिवस इतरांसाठी संतुलन राखलं, आता विश्व तुमच्यासाठी न्याय करणार आहे. तुमची अंतःप्रेरणा या काळात अत्यंत तीव्र होईल. आतून येणारा हलका संकेतही दुर्लक्ष करू नका. जेव्हा तुम्ही ठामपणे निर्णय घ्याल तेव्हा काही लोक तुमच्यापासून दूर जातील, काही नाती तुटतील, पण त्याचवेळी तुमच्या आयुष्यात योग्य लोकांसाठी जागा तयार होईल. हा क्षण फक्त एक निवड नाही, हा तुमच्या आत्मसन्मानाचा पुनर्जन्म आहे. या निर्णयानंतर तुम्हाला हलकं वाटेल, मनातील ओझं कमी होईल आणि पुढचा मार्ग अधिक स्पष्ट दिसू लागेल. तूळ राशी, हा काळ तुमची परीक्षा घेण्यासाठी नाही, तर तुमचं स्थान मजबूत करण्यासाठी आहे. जर तुम्ही धाडसाने स्वतःसाठी उभे राहिलात तर हा एकच निर्णय तुमच्या पुढील अनेक वर्षांचा पाया ठरू शकतो.
दुसरी घटना, लपलेलं सत्य समोर येणार.
तूळ राशी, तुमच्या आयुष्यात लवकरच एक असं सत्य उघड होणार आहे जे आत्तापर्यंत पडद्यामागे लपलेलं होतं. एखादी व्यक्ती, एखादी गोष्ट किंवा एखादी परिस्थिती ज्याबद्दल तुम्हाला थोडासा संशय होता पण ठोस पुरावा नव्हता, त्याचा खरा चेहरा आता स्पष्ट दिसू लागेल. सुरुवातीला तुम्हाला धक्का बसेल, कारण तुम्ही मनापासून विश्वास ठेवला होता. पण लक्षात ठेवा, हे सत्य तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर तुम्हाला चुकीच्या मार्गावरून वाचवण्यासाठी समोर येत आहे. कदाचित एखादं गुपित संभाषण तुमच्या कानावर येईल, एखाद्या व्यक्तीचं दुटप्पी वागणं उघड होईल किंवा एखादी गोष्ट ज्याबद्दल तुम्ही गोंधळात होता ती अचानक स्पष्ट होईल. या क्षणी भावनेच्या भरात प्रतिक्रिया देऊ नका. शांत रहा, निरीक्षण करा आणि योग्य वेळी योग्य शब्द वापरा, कारण तुमची ताकद म्हणजे संतुलन आणि शहाणपणा. हे सत्य समोर आल्यानंतर तुमचं मन हलकं होईल, कारण अनिश्चिततेचा ताण संपेल. तूळ राशी, प्रत्येक सत्य थोडा त्रास देतं, पण तेच पुढच्या योग्य निर्णयाचा पाया घालतं. जे लोक तुमच्यासाठी खरे आहेत तेच टिकतील आणि जे फक्त स्वार्थासाठी होते ते आपोआप दूर होतील. हा काळ तुमच्या भोवतालची साफसफाई करण्याचा आहे आणि त्यानंतर तुमचा मार्ग अधिक स्पष्ट, अधिक सुरक्षित आणि अधिक यशस्वी होणार आहे. तिसरी घटना, आर्थिक तोल पुन्हा तुमच्या बाजूने झुकणार. तूळ राशी, ज्या पैशांच्या बाबतीत तुम्ही बराच काळ तणाव अनुभवत होता तो ताण आता कमी होण्यास सुरुवात होईल. काही व्यवहार अडकले होते, अपेक्षित रक्कम वेळेवर मिळत नव्हती, खर्च वाढले होते किंवा कमाई असूनही हातात बचत राहत नव्हती. आता या सगळ्यात हळूहळू सुधारणा दिसेल. एखादी थांबलेली पेमेंट सुटू शकते, नवीन कामाची संधी मिळू शकते, साईड इन्कमचा मार्ग खुला होऊ शकतो किंवा एखाद्या व्यक्तीकडून आर्थिक मदत अनपेक्षितपणे मिळू शकते. सुरुवातीला ही रक्कम फार मोठी वाटणार नाही, पण ती तुमच्या आत्मविश्वासासाठी खूप महत्त्वाची ठरेल. विशेष म्हणजे हा काळ तुम्हाला पैशांबाबत अधिक शहाणं बनवेल. तुम्ही आधीपेक्षा जास्त नियोजन कराल, अनावश्यक खर्च टाळाल आणि भविष्यासाठी सुरक्षितता तयार करण्याचा विचार कराल. एखादी गुंतवणूक, पार्टनरशिप किंवा नवं काम सुरू करण्याचा विचारही मनात येऊ शकतो, पण घाई करू नका. संतुलित विचार करूनच पाऊल उचला, कारण तुमची रासच संतुलनाची आहे आणि आर्थिक बाबतीतही तोल राखलात तर हा काळ तुम्हाला स्थैर्य, प्रतिष्ठा आणि आत्मसन्मान देऊ शकतो.
तूळ राशी, पैसा केवळ नोटांमध्ये मोजला जात नाही, तो तुमच्या मेहनतीची, निर्णयक्षमतेची आणि योग्य वेळेची परतफेड असतो. आणि आता वेळ तुमच्या बाजूने वळतीये. चौथी घटना, नातेसंबंधात मोठा टर्निंग पॉइंट. तूळ राशी, तुमच्या नातेसंबंधांच्या क्षेत्रात आता एक मोठं वळण येणार आहे. तुम्ही नेहमीच शांतता, समजूतदारपणा आणि संतुलन राखण्याचा प्रयत्न करता, पण अनेकदा तुम्ही स्वतःच्या भावना दाबून ठेवता, फक्त नातं टिकावं म्हणून. आता परिस्थिती अशी बनेल की तुम्हाला स्पष्ट बोलावंच लागेल. एखाद्या जवळच्या व्यक्तीसोबत गंभीर चर्चा होईल, जी सुरुवातीला तणाव निर्माण करेल, पण शेवटी नात्याचा खरा पाया मजबूत करेल. जर नातं खऱ्या विश्वासावर उभं असेल तर ही चर्चा त्याला अधिक खोल आणि प्रामाणिक बनवेल. पण जर नातं फक्त दिखाव्यावर टिकलेलं असेल तर ते हळूहळू दूर जाईल.
काही तूळ व्यक्तींसाठी नवीन नात्याची सुरुवात होण्याचा योग आहे. एखादी भेट, अचानक झालेली ओळख किंवा मैत्री जी पुढे जाऊन गंभीर रूप घेऊ शकते. मात्र यावेळी तुम्ही आधीपेक्षा अधिक जागरूक असाल. भूतकाळातील चुका पुन्हा होऊ देणार नाही. तुम्हाला आता कळेल की समतोल म्हणजे फक्त इतरांना खुश करणं नाही, तर स्वतःचा सन्मान राखणं देखील आहे. हा टप्पा तुमच्या भावनिक आयुष्यात स्पष्टता आणणार आहे. काही लोक दूर जातील, पण योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात स्थिर राहील. तूळ राशी, नात्यांचा तराजू आता खऱ्या अर्थाने समतोलात येणार आहे आणि हा बदल तुमच्या मनाला शांतता देणारा ठरेल. पाचवी घटना, करिअरमध्ये अचानक संधी आणि ओळखीची वाढ. तूळ राशी, तुमच्या कामाच्या क्षेत्रात आता एक अशी संधी येणार आहे जी सुरुवातीला साधी वाटेल, पण पुढे जाऊन मोठा बदल घडवू शकते. अनेक दिवस तुम्ही शांतपणे मेहनत करत होता, इतरांना पुढे जाऊ दिलत, स्वतःची जाहिरात केली नाही, पण आता तुमचं काम स्वतः बोलेल. एखाद्या वरिष्ठाची नजर तुमच्यावर पडेल, महत्त्वाच्या प्रोजेक्टची जबाबदारी तुमच्याकडे येईल किंवा अचानक इंटरव्ह्यू किंवा ऑफरची संधी निर्माण होईल. काही तूळ व्यक्तींसाठी सध्याच्या नोकरीत बदल, ट्रान्सफर किंवा पूर्णपणे नवीन क्षेत्रात पाऊल ठेवण्याची वेळ येऊ शकते. सुरुवातीला मनात शंका येईल, मी तयार आहे का, हा धोका तर नाही ना? पण लक्षात ठेवा, वाढ नेहमीच कम्फर्ट झोनच्या बाहेर असते. तुमची संवाद कौशल्य, संतुलित विचार आणि लोकांशी जुळवून घेण्याची ताकद आता तुमची सर्वात मोठी भांडवल ठरेल. मात्र या काळात शब्द जपून वापरा, कागदपत्रे नीट वाचा आणि कोणत्याही करारात घाई करू नका, कारण योग्य पाऊल उचललं तर ही संधी केवळ पगार वाढवणारी नाही, तर प्रतिष्ठा आणि ओळख वाढवणारी सुद्धा ठरू शकते. तूळ राशी, तुमचा तराजू आता यशाच्या बाजूने झुकतोय. आत्मविश्वास ठेवा, कारण ही वेळ तुमचं स्थान मजबूत करण्यासाठी आली आहे.
सहावी घटना, आत्मसन्मानाची जागृती आणि मर्यादा ठरवण्याची वेळ. तूळ राशी, आता तुमच्या आयुष्यात एक असा क्षण येणार आहे जिथे तुम्हाला स्वतःच्या आत्मसन्मानासाठी उभं राहावं लागेल. तुम्ही नेहमीच शांततेसाठी तडजोड केली, वाद टाळले, स्वतःचं मन दाबून ठेवलं, पण ह्यावेळी परिस्थिती वेगळी असेल. एखादी व्यक्ती तुमच्या सहनशीलतेची परीक्षा घेईल, तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करेल किंवा तुमच्या कामाची किंमत कमी करण्याचा प्रयत्न करेल आणि याच क्षणी तुम्हाला जाणवेल की पुरे झालं. ही घटना तुम्हाला कठोर बनवण्यासाठी नाही, तर स्पष्ट बनवण्यासाठी आहे. तुम्ही शांत राहून पण ठाक शब्दात तुमची भूमिका मांडाल. काही लोकांना तुमचा हा बदल आवडणार नाही, कारण ते तुम्हाला नेहमीच समजूतदार आणि मवाळ समजत होते. पण लक्षात ठेवा, संतुलन म्हणजे फक्त इतरांना समजून घेणं नाही, तर स्वतःलाही न्याय देणं आहे. या क्षणानंतर लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहतील. तुमचा आदर वाढेल, कारण तुम्ही स्वतःची मर्यादा स्पष्ट केली असेल. तूळ राशी, आत्मसन्मान हीच खरी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला योग्य मान देता, तेव्हा जगही तुम्हाला तसंच मान देतं. ही सहावी घटना तुमच्या व्यक्तिमत्वाला नव्या उंचीवर नेणारी ठरणार आहे. सातवी घटना, अनपेक्षित भेट जी भविष्य बदलू शकते.
तूळ राशी, लवकरच तुमच्या आयुष्यात एक अनपेक्षित भेट घडणार आहे. एखादी व्यक्ती, एखादी ओळख किंवा एखादं कनेक्शन जी सुरुवातीला साधं वाटेल, पण पुढे जाऊन मोठा प्रभाव टाकेल. ही भेट कामाच्या ठिकाणी, प्रवासात, सोशल मीडियावर किंवा एखाद्या मित्रामार्फत होऊ शकते. विशेष म्हणजे या व्यक्तीशी झालेली छोटीशी चर्चा तुमच्या विचारसरणीत बदल घडवू शकते, नवीन कल्पना देऊ शकते किंवा एखाद्या अडकलेल्या समस्येचं समाधान सुचवू शकते. काही तूळ व्यक्तींसाठी ही भेट करिअरशी संबंधित असेल. योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती, पार्टनरशिपची संधी किंवा तुमच्या कौशल्याला योग्य व्यासपीठ देणारा संपर्क. तर काहींसाठी ही भेट भावनिकदृष्ट्या महत्त्वाची ठरू शकते. अशी व्यक्ती जी तुमचं मन समजून घेईल आणि तुम्हाला आतून शांतता देईल. मात्र यावेळी घाईने विश्वास ठेवू नका. तुमचा नैसर्गिक संतुलित स्वभाव वापरा, निरीक्षण करा आणि हळूहळू नातं वाढवा. तूळ राशी, काही भेटी या नियतीने ठरवलेल्या असतात. त्या योग्य वेळी होतात आणि आयुष्याची दिशा हलकेच बदलून टाकतात. ही सातवी घटना तशीच असू शकते. एक साधी सुरुवात, पण मोठा परिणाम.
आठवी घटना, मानसिक स्पष्टता आणि गोंधळाचा शेवट. तूळ राशी, गेल्या काही काळापासून तुमच्या मनात सतत द्वंद्व सुरू होतं. काय योग्य, काय अयोग्य, कोणावर विश्वास ठेवावा, पुढचं पाऊल काय? तुम्ही स्वभावाने विचारपूर्वक निर्णय घेणारे आहात, पण अतिविचार कधीकधी गोंधळ निर्माण करतो. आता हा गोंधळ हळूहळू संपणार आहे. एखादी घटना, एखादं स्पष्ट उत्तर किंवा एखाद्या व्यक्तीचं ठाम वागणं तुम्हाला अचानक सगळं स्पष्ट करून देईल. ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अनेक दिवस शोधत होता ते एका क्षणात समोर येईल. या काळात तुमची अंतःप्रेरणा प्रचंड मजबूत होईल. तुम्हाला जाणवेल की आतून येणारा आवाजच खरा मार्गदर्शक आहे. मन शांत होईल, झोप सुधारेल आणि निर्णय घेताना भीती कमी होईल. काही तूळ व्यक्तींसाठी हा काळ ध्यान, प्रार्थना किंवा स्वतःसाठी वेळ काढण्याचा असेल, ज्यामुळे मानसिक ताकद वाढेल. लक्षात ठेवा, बाहेरचं संतुलन राखण्यासाठी आधी आतलं संतुलन आवश्यक असतं. तूळ राशी, ही आठवी घटना तुमच्या मनातील धुके दूर करणारी आहे. एकदा स्पष्टता आली की तुमचा तराजू आपोआप योग्य बाजूला झुकेल आणि पुढचा मार्ग आत्मविश्वासाने दिसू लागेल. नववी घटना, लपलेला विरोधक समोर येणार. तूळ राशी, तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती आहे जी समोरून हसते, साथ देते, पण आतून स्पर्धा किंवा मत्सर बाळगते. तुम्ही स्वभावाने सर्वांना समान वागणूक देता, त्यामुळे अनेकदा लोकांच्या खऱ्या भावना ओळखायला उशीर होतो. आता मात्र परिस्थिती अशी वळण घेईल की त्या व्यक्तीचा खरा स्वभाव उघड होईल. एखादं बोललेलं वाक्य, एखादी कृती किंवा तिसऱ्या व्यक्तीकडून मिळालेली माहिती तुम्हाला स्पष्ट संकेत देईल की कोण तुमच्यासाठी खरं आहे आणि कोण नाही. सुरुवातीला तुम्हाला थोडा धक्का बसेल, कारण तुम्ही त्या व्यक्तीवर विश्वास ठेवला होता. पण लक्षात ठेवा, हे सत्य वेळेवर समोर येणं तुमच्यासाठी फायदेशीर आहे.
जर हा विरोधक कामाच्या ठिकाणी असेल तर तुम्ही अधिक सावध व्हाल. जर तो नात्यात असेल तर तुम्ही तुमच्या मर्यादा ठरवाल. या घटनेनंतर तुमचा स्वभाव अधिक जागरूक आणि निरीक्षक बनेल. तूळ राशी, प्रत्येकाच्या आयुष्यात एक टप्पा येतो जेव्हा भोवतालची सफाई होते. ही नववी घटना तशीच आहे, जी खोटं दूर करेल आणि खरं उरेल. आणि एकदा सत्य स्पष्ट झालं की तुमचा तराजू पुन्हा योग्य तोल धरेल.
10वी घटना, घर आणि कुटुंबात मोठा बदल. तूळ राशी, तुमच्या घरगुती जीवनात आता एक महत्त्वाचा बदल घडू शकतो. बराच काळ एखादा विषय प्रलंबित होता. घरातील निर्णय, मालमत्तेशी संबंधित गोष्ट, स्थलांतराचा विचार किंवा कुटुंबातील दोन व्यक्तींमध्ये चाललेला तणाव, आता त्यावर तोडगा निघण्याची वेळ येईल. एखादी आनंदाची बातमी घरात सकारात्मक ऊर्जा आणेल किंवा एखादी स्पष्ट चर्चा वातावरण हलकं करेल. तुम्ही नेहमीप्रमाणे मध्यस्थाची भूमिका निभावाल, पण यावेळी तुम्ही फक्त शांतता राखणार नाही, तर योग्य तो लावून अंतिम निर्णयाकडे नेणार आहात. काही तूळ व्यक्तींसाठी नवीन घर, दुरुस्ती, सजावट किंवा घरात एखादा शुभ कार्यक्रम होण्याचा योग आहे. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल आणि त्यांच्या आशीर्वादामुळे अडकलेली कामही मार्गी लागतील. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वांना खुश करण्याच्या प्रयत्नात स्वतःचा आवाज हरवू देऊ नका. तुमचं मतही तितकंच महत्त्वाचं आहे. तूळ राशी, घरातील हा बदल तुमच्या मनालाही स्थैर्य देईल. जेव्हा घराचा तराजू संतुलित असतो तेव्हा बाहेरचं आयुष्यही अधिक सोपं वाटू लागतं. ही 10वी घटना तुमच्या आयुष्यात शांतता आणि मजबूती घेऊन येणार आहे. 11वी घटना, आर्थिक स्थितीत निर्णायक सुधारणा. तूळ राशी, आता तुमच्या आर्थिक स्थितीत एक ठोस आणि जाणवण्याजोगा बदल सुरू होणार आहे. गेल्या काही काळात खर्च वाढले, बचत कमी झाली किंवा अपेक्षित उत्पन्न वेळेवर मिळालं नाही, त्यामुळे मनात असुरक्षितता निर्माण झाली होती. पण आता परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूनं फिरतीये. एखादी अडकलेली रक्कम मिळू शकते, नवीन उत्पन्नाचा स्रोत सुरू होऊ शकतो, पगारवाढ किंवा अतिरिक्त कमाईची संधी मिळू शकते. विशेष म्हणजे हा बदल अचानक होईल, पण तो तुमच्या आधीच्या संयम आणि नियोजनाचं फळ असेल.
या काळात तुम्हाला पैशाबाबत अधिक स्पष्टता मिळेल. कुठे गुंतवणूक करायची, कुठे खर्च कमी करायचा आणि भविष्यासाठी कसं सुरक्षित जाळं तयार करायचं. एखादी छोटी गुंतवणूक पुढे मोठा फायदा देऊ शकते, पण निर्णय घेताना घाई टाळा. तुमचा संतुलित विचार आणि तर्कशक्ती हीच तुमची ताकद आहे. जर तुम्ही शहाणपणानं पावलं उचललीत तर पुढील काही महिने आर्थिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि प्रतिष्ठा वाढवणारे ठरू शकतात. तूळ राशी, पैसा हा फक्त गरज नाही, तो स्वातंत्र्य देतो, निर्णय क्षमता वाढवतो आणि आत्मसन्मान मजबूत करतो. आणि आता तुमचा आर्थिक तराजू हळूहळू समृद्धीच्या बाजूने झुकतोय. तूळ राशी, आज तुम्ही ऐकलेल्या या 11 घटना केवळ अंदाज नाहीत, तर तुमच्या आयुष्यात सुरू झालेल्या बदलांचे संकेत आहेत. वेळ तुमची परीक्षा घेत होती, पण आता तोल हळूहळू तुमच्या बाजूने झुकतोय.
काही नाती स्पष्ट होतील, काही संधी उघडतील, आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःसाठी उभं राहायला शिकाल. लक्षात ठेवा, तुमची खरी ताकद म्हणजे संतुलन. पण यावेळी संतुलन राखताना स्वतःचा आवाज दाबू नका. जे योग्य आहे त्याच्यासाठी ठाम राहा, कारण नियती तुमच्यासाठी न्याय देण्यास तयार आहे. पुढचा काळ तुम्हाला आत्मविश्वास, स्पष्टता आणि स्थैर्य देणारा ठरू शकतो. फक्त भीती सोडा आणि योग्य क्षणी योग्य निर्णय घ्या. तर मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट सुचवले आहे. त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर तुम्ही या राशीचे असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि ही सकारात्मक ऊर्जा इतर राशी लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील आणखी एक मोठा बदल घेऊन येणार आहे. देव तुमचं भलं करो.